शहापूर तालुक्यातील मौजे कळंबे येथील गट नंबर 200मध्ये रॉयल सिटी वसाहत असून त्या वसाहतीस जाण्या येण्यासाठी असलेला रस्ता हा वन विभागाच्या जागेमधून जात असून त्याची कोणतीही कायदेशीर परवानगी वन विभागाकडून देण्यात आली नसून सदर रस्ता विकासकाने अनधिकृतपणे तयार केला आहे. सदर रस्ता तात्काळ बंद करून संबंधितांवर वन कायद्याअंतर्गत कडक कारवाई करण्यासाठी उपवनसंरक्षक शहापूर यांच्या कार्यालयासमोर मंगळवार दिनांक 4 मार्चपासून बळीराज सेनेचे दशरथ बाळू भोईर व त्यांचे सहकारी आमरण उपोषणास बसले आहे.
आज आपण वन परिक्षेत्र शहापूर त्या कार्यालयासमोर बळीराज सेनातर्फे जो उपोषण चालू आहे, आपण त्या ठिकाणी आलो आहोत. आपण उपोषण करताना विचारू, आपण उपोषणाला कोणत्या मागण्या संदर्भात बसलेले आहात?
आम्ही उपोषणाला यासाठी बसलेलो आहोत का शहापूर तालुक्यात अनेक गाव पाडे असे आहेत आदिवासी की जिथे फॉरेस्टच्या अडचणीमुळे रस्ते होऊ शकले नाही आणि ते रस्ते होत नसताना अनेक नागरिकांना त्रास होतो. याच्यासाठी प्रसूतीसाठी नेण्यासाठी झोळीने नेतात रस्ता नसल्यामुळे, फॉरेस्टच्या अडचणीमुळे. आणि मौजे कळंबे येथे एका खाजगी विकासकाची 200 एकर जागा आहे. त्या जागेला त्याने बिल्डिंग बांधलेत आणि त्या जागेला फॉरेस्ट मधून रस्ता आहे हे सिद्ध झालेले आहे. आणि जर ते रस्ता जर सिद्ध झाले तर त्याच्यावर एक तात्पुरती कारवाई करून तो रस्ता कायमचा बंद करत नाही. ते तात्पुरती कारवाई करून आम्हाला फक्त उडवाउडवीची उत्तरं देतात. त्याच्यामुळे आम्ही उपोषणाला, आमची मागणी अशी आहे की जर त्याला दिलेला रस्ता जर योग्य पद्धतीचा असेल तर इतरही तालुक्यात जे रस्ते अडवलेत ते पण त्यांना पण त्यांनी मंजुरी द्यावी, एवढी साधी मागणी आहे आमची. आणि त्या याचा रस्ता कायमचा, अन्यथा त्याचा रस्ता कायमचा बंद करून त्याच्या संबंधितावर कारवाई करावी. आणि हे पण त्याच्यामध्ये वन विभागाच्या जागेमध्ये पण आम्हाला असं समजलं की त्याच्यामध्ये त्यांनी बिल्डिंग बांधलेली, त्याच्या कागदपत्रांची पण चौकशी व्हावी.
न्यूज रिपोर्टर दीपक चंदे, MASHALNEWSNetwork.